राष्ट्रीय एकात्मता व भारतीय लष्कर जवानांच्या सन्मानार्थ नांदगावकरांच्या वतीने भव्य तिरंगा पदयात्रा. हजारोंच्या संख्येने नांदगावकरांच्या हातात तिरंगे झेंडे घेऊन सामील झाले. नाशिकच्या नांदगाव शहरातील समस्त नागरिकांच्या वतीने हातात तिरंगे झेंडे घेऊन राष्ट्रीय एकता व ऑपरेशन सिंदूर भारतीय जवानांच्या सन्मानार्थ तिरंगा पदयात्रा हुतात्मा चौक येथून यात्रेची सुरुवात करण्यात आले. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अहिल्यादेवी होळकर चौक येथून यात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पोहोचले व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संपूर्ण तिरंगा यात्रेत भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, जिंदाबाद जिंदाबाद, हिंदुस्थान जिंदाबाद जयघोषाने वातावरण देशभक्तिमय झाले होते. तसेच आतंकवाद्यांचा निषेध असो, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तानाचा मुर्दाबाद पाकिस्तानाचा सर्व देशभक्त नांदगावकरांनी निषेधार्थ घोषणा दिल्या. पहलगाम व युद्धात शहीद झालेल्या सर्व भारतीयांना श्रद्धांजली वाहिली आणि माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. सामूहिक राष्ट्रगीताने तिरंगा यात्रेचे समारोप करण्यात आले. या भव्य तिरंगा पदयात्रेत सर्व धर्मीय देशभक्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी, नांदगाव.
हुतात्मा चौकातून या ठिकाणी तिरंगा यात्रा सर्व महापुरुषांना अभिवादन करीत ऐतिहासिक अशा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ही आलेली आहे. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू ए कातिल में है. अशा पद्धतीचं वातावरण आज संपूर्ण भारतामध्ये आहे. 30 लाख सैनिकांच्या मागं 150 कोटी भारतीय जनता सर्व जात, धर्म, पंथ, पक्ष सगळं विसरून फक्त आपल्या भारत मातेसाठी, आपल्या मादरे वतनसाठी सर्वजण आज या ठिकाणी एक झालेले आहे आणि या एकतेचा हुंकार या यात्रेमध्ये, तिरंगा यात्रेमध्ये आज आपण या ठिकाणी केलेला आहे. आज या यात्रेचा समारोप करताना ज्यांनी आपल्या देशासाठी प्राणांचे बलिदान दिले, प्राणांची आहुती दिली, अशा सैनिकांचं स्मरण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. एक बार गलती करे उसे इंसान कहते हैं, एक बार गलती करे उसे इंसान कहते हैं, दो बार गलती करे उसे शैतान कहते हैं, दो बार गलती करे उसे शैतान कहते हैं और जो बार बार गलती करे उसे पाकिस्तान कहते हैं, उसे पापी पाकिस्तान कहते हैं. अब तो नगारा बज ही चुका है सरहद पर शैतान का, नक्शे पर से नाम मिटा दो पापी पाकिस्तान का. अशा सगळ्या भावना आपल्या मनामध्ये दाटून आलेल्या आहे. पाकिस्तान नष्ट व्हावं, पाकिस्तान या भारताच्या या जगाच्या नकाशातून नष्ट व्हावं, हीच या भारतीय सर्व भारतीयांची भावना आहे, ज्यांनी आपल्या आई बहिणींचं कुंकू पुसलं, ज्यांनी लहान लहान मुलं ही या ठिकाणी रडायला लागली आपले वडील कधी येणार, ज्यांनी आपल्या माता भगिनींचं कुंकू पुसलं, असा एक सुद्धा पाकिस्तानी या भूतलावरती जिवंत राहू नये ही भावना घेऊन ही यात्रा या ठिकाणी आलेली आहे.